नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बीडकर साडीवाला या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नवीन पॅटर्न घेऊन आलो आहोत आपण अजून एक साडीचा तुम्हाला दाखवतो. एकदम छान साडी आहे, याच्यामध्ये 6 कलर आहेत. कपडा एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम नरम कपडा आहे आणि प्लस खडीचं काम आहे साडीवर असं छोटंसं, आणि पूर्ण साडीवर खडीचं काम आहे. आणि व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो, मी तुम्हाला लास्टला या साडीचा रेट पण सांगून देतो. आणि साडीमध्ये छान छान कलर आहेत, ते कलर दाखवतो कुठले कुठले कलर आहेत. हा एक झाला, त्यानंतर असा एक कलर आहे, गुलाबी कलर, राणी गुलाबी, मस्त कलर आहे मित्रांनो. आणि स्टोनचं काम आहे. एक साडी आपल्याकडं उघडलेली पण आहे, ती पण दाखवतो तुम्हाला उघडून कशी साडी आहे. आतमध्ये पूर्ण अशी जी लायनिंग आहे ती पूर्ण साडीवर आहे मित्रांनो. आणि नंतर ब्लाऊज पण छान आहे, ब्लाऊजवर पण असं वर्क आलेलं आहे छोटंसं, ते पण दाखवतो. तर हा 2 नंबरचा कलर, हा एक आहे, तिसरा ग्रीन कलर. आणि मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. मी हमेशा आपल्या Naksh collection या साडी दुकानामध्ये नवीन नवीन हमेशा पॅटर्न घेऊन येत असतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर असेच चॅनल व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब जरूर करा आणि साडी आवडली तर लाईक करा. परत कमेंटमध्ये आपण आपल्या बरेच कमेंट येत असतात वेगळ्या वेगळ्या, तर आपण कमेंट पण करू शकता, साडी आवडली कुठली आवडली नाही, किंवा आपण ही साडी ऑनलाईन पण मागू शकता. इथल्या यातली कुठली पण जी आवडून तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे मित्रांनो, आणि माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर येईल, त्या नंबरवर साडी टाकायची. तर चला मित्र, हे 4 कलर झाले, 4 कलर. आणि अजून एक आहे, हा एक कलर आहे येलो कलर, हा एक मोरपंखी आहे, गुलाबी, असा ग्रीन आहे, डार्क ग्रीन, नंतर मेहंदी कलर आहे, हा पिवळा कलर आहे. एकदम सुंदर सुंदर कलर मित्रांनो. आणि साडी नवीन आहे, एकदम नवीन लुकची साडी आहे. आणि हा एक आहे नेव्ही ब्ल्यू कलर. असे छान छान कलर आहेत मित्रांनो, आपल्याला नक्कीच आवडेल. आणि एक साडी उघडू आपण याच्यामधली. चला, मला पिवळा कलर आवडतो मित्रांनो, तर मी पिवळाच उघडून दाखवतो आपल्याला. त्यानंतर या साडीचा रेट पण सांगून देतो मित्रांनो, आपण साडी बघू. इथे दाखवायला कोण नाही मित्रांनो, तर मी स्वतःच एकटाच व्हिडिओ बनवतोय, तर थोडंसं अडचण येते व्हिडिओ बनवायला. पण हे बघा, अशी साडी आहे. हा पदर आहे, हे पदराचं काम आहे.
अशी लाईनिंग आहे साडीला. हे बघा, किती नाजूक काम आहे, एकदम बारीक आणि अशी लाईनिंगवाली लेस आहे, एकदम छोटी छोटी गोल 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 कटवर्क सारखी. मित्रांनो, मला नक्की माहिती आहे आपल्याला साड्या आवडतात, भरपूर सबस्क्रायबर पण वाढतात आपल्या चॅनलचे आणि भरपूर असे कमेंट येतात, बाबा रेट हे ते सांगतात. तर आजपासून मी रेट पण चालू करणार आहे. हे बघा, असे फिरते कलरमध्ये आडवी लाईनिंग आहे, एकदम सुंदर लुक आहे मित्रांनो साडीचा. आणि अजून बी एक दोन पॅटर्न आहेत माझ्याकडं, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो तुम्हाला मी. हे बघा. खाली खाली अशी आडवी लाईनिंग पण आहे साडीला. आणि ऑनलाईन मागू पण शकता मित्रांनो, जी साडी आवडते तिचा फोटो काढायचा आणि माझ्या नंबरवर पाठवायचा आहे, काही अडचण नाही. आणि साडी व्यवस्थितरित्या चेक करून ते करून पाठवणार आहे मी तुम्हाला. हे बघा, असं ब्लाऊज पण खूप छान आलेलं आहे साडीला. ब्लाऊजला एकदम कपडा पण ब्लाऊजचा एकदम नरम कपडा आहे, सॉफ्ट आणि सिल्की सिल्की कपडा आहे. त्यानंतर असा हे काय ब्लाऊजला पण पूर्ण काम आलं एकदम छानपैकी ब्लाऊजला पण काम आलेलं आहे. कलर पुन्हा एकदा बघा मित्रांनो, हा नेव्ही ब्ल्यू आहे, मेहंदी आहे, हिरवा आहे, गुलाबी आणि मोरपंख, असे 6 कलरची मॅचिंग आहे मित्रांनो. आशा करतो आपल्याला नक्की आवडली असेल साडी आणि व्हिडिओला आवडला असेल.